नमस्कार. नमस्कार ताई, आज तुमचं माऊली गृहउद्योगामध्ये स्वागत आहे. तर आज आपल्या इथं अश्विनी ताई आलेल्या आहेत, कोपरगाववरून आलेले आहेत ताई. तर ताईंनी 10 दिवसापूर्वी आपण मशीन बुक केलेलं होतं हे ताईंनी आज. तर आज ताईंचं मशीन आपल्या ऑफिसला आलेलं आहे. ताईंनी मशीन घ्यायला आले. ताईंनी आज इथं येऊन ट्रेनिंगही घेतलेले आहे. ताई सांगतील आज आपलं या गृहउद्योग ट्रेनिंग कसं वाटतंय?
नाही, खूप छान वाटलं. मी वातींचं काम करायचं जेव्हा ठरवलं तेव्हा मी घरी आधी वाती करून बघायचा प्रयत्न केला, पण त्या वाती करण्यात आणि या मशीनवर वाती करण्यात खूप चांगलं वाटतंय आणि वाती पटपट येतात, करायला पण इंटरेस्ट येतोय काम करायला आणि मी काम चांगलं होईल आणि सगळं मला मदत होईल याची मी अपेक्षा करते.
थोडा इंटरेस्ट. <laughs> मदत तर नक्कीच होणार ताई तुमची. ताईंनी आज या अशा पद्धतीत वाती केलेल्या आहेत. आपण ताईंना इथं पॅकिंगचंही काम शिकवलेलं आहे, हो की नाही ताई?
हो का, हे पॅकिंगचं काम त्यांनी मला वाती करून दाखवलं सरांनी, मॅडमनी मला, आणि या प्रकारे ते पॅकिंग करून असं पॅकिंग करून द्यायला लागेल असं सांगितलं. असं मी पॅकिंग केलेलं आहे हे आणि काम खूप छान वाटतंय.
आणि आज पहिलीच वेळेस ताई मशीनवर बसल्या तरी त्यांनी एकही वात चुकवलेली नाहीये. अगदी सगळ्या वाती एक्युरेट बनवलेल्या आहेत ताईंनी मस्तपैकी. अशा जर वाती महिलांनी आम्हाला बनवून दिल्या तर आम्ही तुमच्याकडून माल घ्यायला, म्हणजे माल घेणारच आहोत आम्ही तुमचा. जास्तीत जास्त तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, आम्ही तुम्हाला तर पुढे नेण्याचं हे करणारच आहोत. महिलांना खरंच गृहउद्योग करायचा आहे, त्यांनी खरंच आमच्या माऊली गृहउद्योगाला भेट द्यावी.
आणि हा माऊली गृहोद्योगात खरंच मला समाधान मिळालं येऊन भेट दिल्याबद्दल आणि हे काम आपलं चांगल्या पद्धतीत पुढे नेऊ.
पण आज पहिला ऑफिसला येऊन ताईंनी बुकिंग केलंय, त्यामुळे ताईंना खूप खूप अभिनंदन आमच्याकडून. नमस्कार.